महागाव तालुक्यातील वागद इजारा येथे बारोमास शेतकऱ्यांसोबत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कष्ट उपसणाऱ्या सर्जा राजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला गेला. पहिल्या दिवशी संकटमोचन हनुमानाच्या पारावर अर्थात मंदिरावर नेऊन प्रदक्षिणा घालतात व त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. संपूर्ण गावातील शेतकरी आपले बैल घेऊन या ठिकाणी येत असतात. महिलांसह सर्व नागरिक या ठिकाणी एकत्रित येतात व आध्यात्मिक व शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांवर झडती मोठ्या उत्साहाने आरोप प्रत्यारोपाच्या फेरीतून मांडल्या जातात. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शिवशंकर महादेवाच्या चरणी सर्व गावातील सर्जा राजांना शेतकऱ्यांचे आराध्य दैवत वसंतराव नाईक साहेब, महादेव पार्वती व सेवालाल महाराजांचे फोटो शिंगाला बांधून साज करून सजवून घेऊन जातात व तेथे सर्जा राजांना नैवेद्य दाखवला जातो व मोठ्या हर्ष उत्साहाने हा पोळा सण साजरा केला जातो.
करा तो वेळ शेतकरी हार हार कोनी मारो पण शेतकरी आहे सेवा भाया तारे दरबार। आज तार नामे जे पोळा भरायो ए पाणी माई ए हिवाळा माई एर माईती बार तू काढेवाळो। सेवा भाया तार नामे जे पोळा भरायो नमन गवळा पार्वती हर बोला हर महादेव।
काल पोळ्याच्या पूर्वसंध्येला अतिवृष्टीने संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला, तरी पण वर्षभर शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट उपसणाऱ्या माझ्या सर्जा राजाच्या पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी हा सण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या हर्ष व उत्साहाने साजरा केला. या पोळ्यानिमित्त मी राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी या झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतमाल व शेतीचं नुकसान तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व पूर तर ओसरला पण आता अश्रूंचं काय, तर या अश्रू पुसण्याचं काम या महाविकास आघाडी शासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे, हा आशावाद मी शेतकरी संघटनेकडनं व्यक्त करतो.